गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, याच जयघोषात SANGLI शहरात दीड दिवसांच्या बाप्पाला रविवारी निरोप देण्यात आला आणि येथील कृष्णा नदीवर दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन करण्यास नागरिकांची गर्दी होती. भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून सुरू होणारा गणेश चतुर्थीच्या या सणाला विशेष महत्त्व आहे. शनिवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा विराजमान झाले आणि यानंतर आज दीड दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात येणार आहे. पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आवाहन करत दीड दिवसांच्या गणपतींना रविवारी भावपूर्ण निरोप दिला गेला. रविवारी दुपारनंतर विसर्जनासाठी गर्दी होती. थोड्या थोड्या अंतराने पाऊस देखील बरसत होता आणि यामध्ये अनेक भाविकांनी गणपतीचं विसर्जन केलं आणि येथील कृष्णा नदीवर विसर्जनासाठी गर्दी होती. महापालिकेने अनेक ठिकाणी कृत्रिम कुंड ठेवले आहेत, त्या ठिकाणी देखील नागरिकांनी विसर्जनासाठी गर्दी केली होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.